नमस्कार, आपण पाहत आहे सांगली न्यूज. आटपाडी तालुक्यातील सुपुत्र जम्मू काश्मीरमध्ये शहीद. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील विभूतवाडी गावचे सुपुत्र काकासाहेब दादा पावणे हे शहीद झाले आहेत. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच सी आर पी एफमध्ये ते हवालदार व कमांडर या पदावर कार्यरत होते. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर येथे देशसेवा करीत असताना वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी त्यांना वीरमरण प्राप्त झाले आहे. आज सकाळी दहा वाजता केंद्रीय राखीव पोलीस दलातून कुटुंबियांना दूरध्वनीद्वारे ही दुःखद बातमी देण्यात आली. दोनच महिन्यांपूर्वी त्यांची जम्मू काश्मीर येथे पोस्टिंग झाली होती. उद्या रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा नंतर त्यांच्या मूळ गावी विभूतवाडी, तालुका आटपाडी या ठिकाणी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या पाठीमागे पत्नी, दोन मुले, आई व भाऊ असा परिवार आहे. काकासाहेब पावणे यांचे प्राथमिक शिक्षण विभूतवाडी येथे झाले, तर पुढील शिक्षण झरेमध्ये झाले होते. घरची परिस्थिती हालाकीची असूनही काकासाहेब पावणे यांनी खडतर परिश्रम घेऊन केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये भरती झाले होते. पुढच्याच वर्षी सी आर पी एफमधून काकासाहेब पावणे हे सेवानिवृत्त होणार होते, परंतु त्या अगोदरच काळाने त्यांच्यावर आघात केला आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण विभूतवाडी सह आटपाडी तालुका व सांगली जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.